ते सगळं घाणी घाण करून ठेवला मेकअप बॉक्स. कशाला करते त्या मेकअप असला कुणा असतो, त्याला स्वच्छ ठेवत नाही त्या. ही घेते त्या लाली फसा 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 भोटाला लावते. आकला ना फिकला. ही काय आहे? ही काय आहे? ही वाऱ्यात जाताना लावायचं आहे वाटतं. चष्मा सुद्धा ह्यातच ठेवलाय. कुठं ठेवावं त्याची काय मेंदू तर आहे का? ही कसली क्रीम आहे? ब्युटी क्रीम, गोरी व्हायची क्रीम आहे. हम्म, असू दे. हे आता ह्यात पावती कशाला ठेवल्या बाई? काय बी ठेवते ती. हा, ही फिरवून लावल्या एवढ्या. बघा बघा किती आणले त्या, किती पैसे उत्तू घालवते त्या बाया, त्यासनी किती नखर. बघा मॅच ठेवायचं सगळं माझ्याच नरडीला माझ्या येतं. ही काय आहे? कॉम्पॅक्ट. कॉम्पॅक्ट ते असं घेते तर मग व्यवस्थित लावते तर, नाही तर तोंड फसा फसा काळच होतं, नाही बसलं तर बेस सगळा बसवायला लागतो. त्यासनी येत नाही, उगाच आणते त्यांनी ठेवते त्यांनी सगळं घाणी घाण करून ठेवले. कुठलं कंगव, कुठली लिपस्टिक, पावडरचं डबं, कुठल्या आब्रो पेन्सिला. ते आता ही मार्तूल ह्यात कशाला लागतोय? आ मार्तूल कशाला लागेल का? कोण ठेवल का ह्यात मार्तूल? काय आहे ती चक्रम, कुठं तर ठेवायचं ती इथं ठेवलंय मार्तूल. ही क्रीम कसली आहे? ह्यात काय आहे? ही कानातली ठेवले ते वाटतं. हा, ही असू दे, ती मेकअप बॉक्स मध्ये चालते ती. ही फेरन लावली, ह्या टाचण्या. ही आता बघा शार्पनर ठेवलाय. आता शार्पनर कशाला लागतोय तरी बी ठेवलाय बघा. शाळेला जायचे बी तिला. काय माझी जाऊ नुसती येडी आहे. हो काही काजळ आता बारक्या बाळांचं ठेवलंय. आता की बारकी आहे हिला बारक्या बाळाचं काजळ लावायला. या आता पेन ठेवलाय. आता ही कॉलेज कुमारी व्हायला जायचे या पेन घेत ठेवलाय.
अगं मम्मी, एवढी का तापलीस?
बघ की फी हो लाली ठेवलं किती भारतली आणल्या बघ की नवऱ्याचे पैसे किती उकळत्या तुझी चुलती.
काय होतंय, तिच्या नवऱ्याचे पैसे खर्च करते, तुझं करतोय ना.
हा मेहंदीचं कोण लावून कुठं जायचे नाचायला? बघा मेहंदीचं कोण आणलं हो का? सगळं स्वच्छ मीच करून ठेवते. आणि का तिकडचं झाडू भरा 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 झाडू काढते.
थांब, देते तुला.
सगळं तसंच ठेवलंय त्यात. आता बघा त्यात ठेवलंय ही नेलकटर. हुडकू हुडकून सगळ्या घरभर हुडकलं तरी मला कुठं घावना.
धर.
बघा चापा रबर मला लागतंय.
ठीक आहे.
तू काय आलीस शाळेत बसू बसू निवांत
ओहो,
सगळं स्वच्छ करायला?
काय शार्पनर बिपनर लागतच नाही वे.
तुला काय जातंय? नाही लागत. कशाला लागतो शार्पनर बिपनर?
ओय, आयब्रो पेन्सिल
हे बघा कसा स्वच्छ केला बघा. असा मेकअप बॉक्स ठेवलं हे बिघडेल का? किती घाण निघली.
बिघडल.
वळानच नाही, मलाच लागतं सगळं करायला. ठेव का तिकडे नेऊन हे पटापटा उचल.
ती बघ, तुझी लटकन राहिलं बघ, लटकन.
हम्म राहू दे.